नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कर्मचाऱ्यांसाठी आहे खुशखबर, निम्मा पगार पेन्शनमध्ये देण्याची सरकारची तयारी. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी व्हिडिओला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जुन्या पेन्शन योजनेला विरोधक दीर्घकाळापासून पाठिंबा देत आहेत. अनेक राज्यातील विरोधी सरकारांनीही जुनी पेन्शन योजना परत आणण्याचे आश्वासन दिले आहे. मोदी सरकार याला अनुकूल असल्याचे दिसत नाही, पण कर्मचाऱ्यांना जास्त पेन्शन देण्यासाठी राष्ट्रीय पेन्शन स्कीम म्हणजेच एन पी एसमध्ये बदल करण्याची तयारी बऱ्याच दिवसापासून सुरू आहे. आता तेवीस जुलै रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार यासंबंधी मोठी घोषणा करू शकते अशी अपेक्षा आहे. सरकार एन पी एसमध्ये हमी परतावा देऊ शकते. वृत्तानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून देण्याचे आश्वासन दिले जाऊ शकते. सध्याच्या योजनेतही पंचवीस तीस वर्षे गुंतवणूक केलेल्या कर्मचाऱ्यांना चांगला परतावा मिळत आहे, विशेषतः ज्या कर्मचाऱ्यांची दोन हजार चार नंतर भरती झाली आहे. अहवालानुसार सोमनाथन समितीने पेन्शनच्या आंतरराष्ट्रीय पद्धतीचा तसेच आंध्र प्रदेश सरकारच्या पेन्शन धोरणाचा अभ्यास केला आहे. या समितीने हमी परताव्याच्या परिणामाचे मूल्यांकन केले आहे. ओ पी एस आणि एन पी एसमधील फरक. जुन्या पेन्शन योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार त्यांच्या शेवटच्या पगाराच्या निम्मे वेतन पेन्शन म्हणून मिळते. जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी कोणतेही योगदान द्यावे लागत नाही, तर राष्ट्रीय पेन्शन योजना ही अंशदान आधारित पेन्शन योजना आहे. यामध्ये कर्मचाऱ्याला त्याच्या मूळ वेतनाच्या दहा टक्के आणि सरकार चौदा टक्के रक्कम योगदान देते. ही रक्कम गुंतवणुकीच्या विविध पर्यायांमध्ये गुंतवली जाते आणि त्यातून कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.